नमस्कार, मी pooja recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण भोगी स्पेशल भोगीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण असे छान घेतलेले आहेत वांगे, असे आपण घेतलेले आहेत भाजीसाठी लागणारे वांगे. आजची मिसळीची भाजी असते म्हणून आपण वाटीमध्ये खोबरं, कांदा, लसूणची आणि कोथिंबीरची छान अशी पेस्ट घेतलेली आहे. जिऱ्याची घेतलेली आहे पूड, तिळाचा घेतलेला आहे कूट करून आणि शेंगदाण्याचा घेतलेला आहे कूट आणि कोथिंबीर घेतलेली आहे बारीक कट केलेली आणि हे घेतलेले आहेत भाजीसाठी लागणारे सर्व साहित्य असे आपण घेतलेले आहेत मिसळीच्या भाजीसाठी, सर्व भोगीच्या भाजीसाठी सर्व घेतलेले आहेत आपण, अशा पद्धतीने घेतलेले आहेत आपण सर्व साहित्य. चला तर मग आता आपण बनवूयात भोगीची स्पेशल भाजी. आता आपण बारीक घेऊयात कट करून, छान असे काप करून घेऊयात वांग्याची मस्त, आणि वांगे छान घेऊयात भरून. असे छान आपण कापमध्ये वांगे घेतलेले आहेत मस्त कट करून. आता आपण याच्यामध्ये टाकूयात 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा लाल चटणी, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. आता घेऊयात टाकून 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा लाल चटणी आणि अर्धा चमचा आपण टाकलेली आहे हळद. आता हे सर्व मिश्रण घेऊयात मिक्स करून आणि वांग्यामध्ये घेऊयात छान असं भरून. छान आता मिक्स केलेलं मिश्रण आपण सर्व बाजूने वांग्यामध्ये अशा पद्धतीने मस्त घेणार आहोत भरून. असं मस्त आपण वांग घेतलेलं आहे भरून. अशाच पद्धतीने आपण सर्व वांग्यामध्ये साहित्य सर्व मस्त मिश्रण घेऊयात मस्त भरून. असे छान आपले वांगे झालेले आहेत भरून. आता आपण भाजीला देऊयात फोडणी. आता आपण भाजीला देऊयात फोडणी. आपण कढई घेतलेली आहे ठेवून गॅसवर, त्यामध्ये टाकलेला आहे आपण तेल. टाकूयात थोडीशी मोहरी. आपण वाटीमध्ये वाटलेला मसाला होता तो पण घेतलेला आहे. आता टाकून आता मस्त घेऊयात मिक्स करून.
छान असा तेलामध्ये परतून घेऊयात. छान असा आपला मसाला परतलेला आहे. आता टाकूयात वांगे. वांगे पण छान तेलामध्ये घेऊयात परतून. वांगे छान तेलामध्ये परतल्यानंतर आपण त्यामध्ये सर्व मिक्स भाज्या टाकूयात. म्हणजे वांगे छान झाल्यानंतर आपण दुसऱ्या भाज्या घेऊयात टाकून. असे मस्त आपले वांगे परतलेले आहे. आता टाकूयात आपण सर्व भाज्या आणि छान घेऊयात मिक्स करून. आपण आता 2 मिनिटासाठी ठेवून घेऊयात झाकण आणि छान वाफ येऊ देऊत भाजीला आणि मग नंतर टाकूयात पाणी. आपण आता भाजीवरचं झाकण घेऊयात काढून. अशी मस्त आपल्या भाजीला वाफ आलेली आहे. आता आपण टाकून घेऊयात पाणी. पाणी घेऊयात आता टाकून आणि छान भाजी घेऊयात मिक्स करून. असं आपण भाजीला घेतलेलं आहे पाणी टाकून. आता छान गदगद होऊ देऊत भाजी. अशी आपली भाजी मिसळीची भाजी होत आहे. आता आपण टाकून घेऊयात थोडीशी कोथिंबीर. अशी छान आपण कोथिंबीर घेतलेली आहे टाकून. अशी मस्त आपली मिसळीची भाजी भोगीची भाजी स्पेशल झालेली आहे बघा तयार. अशी आपण केलेली आहे आजची भोगीची भाजी. अशी झालेली आहे आपली भोगीची भाजीची रेसिपी. अशी मस्त केलेली आपण भोगीची भाजी. आता आपण करूयात बाजरीची भाकरी. भोगीला तीळ लावलेली बाजरीची भाकरी असती. असं घेतलेलं आहे आपण बाजरीचं पीठ चाळून. आता त्यामध्ये टाकूयात मीठ आणि मग करूयात भाकरी. आता आपण टाकून घेऊयात मीठ आणि छान पीठ घेऊयात मिक्स करून आणि भाकरी घेऊयात थापून. छान असं उंडा मस्त चुरून घेऊयात, म्हणजे भाकर छान लागते खायला. उंडा जेवढा जास्त छान चुरल्या जाईल का तेवढी भाकरीला टेस्ट छान येते. छान आता आपण भाकरीला घेऊयात थापून.
अशी मस्त आपण गोल भाकर घेणार आहोत थापून. अशी झालेली आहे आपली भाकर थापून. आता भाकर घेऊयात आपण भाजून. तीळ घेऊयात लावून छान असे सर्व बाजूने आपण तीळ घेतलेले आहेत लावून. आता भाकरीला छान भाजून घेऊयात.
टाका.
आता छान आपण भाकर घेऊयात तव्यावर टाकून आणि इकडच्या बाजूने पण तीळ घेऊयात लावून. अगोदर पाणी लावायचं आणि मग नंतर तीळ लावायचे. अशी आपली भोगीची भाकर होत आहे तयार. आपण सर्व बाजूने घेऊयात भाकरीला लावून तीळ. असे मस्त आपण सर्व बाजूने घेतलेले आहेत तीळ लावून. आता भाकरीला घेऊयात पलटून. भाकरीला आता आपण छान असं पलटून घेऊयात. अशी मस्त आपली भाकर झालेली आहे. छान आता आपण भाकर खरपूस रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. अशी मस्त आपली भाकर भाजत आहे. अशी आपली बाजरीची भाकरी भाजलेली आहे. असा आहे आपला आजचा भोगीचा स्पेशल बेत. मिसळीची वांग्याची भाजी आणि बाजरीची भाकरी आणि पिवळी खिचडी. अशा पद्धतीने आपण भोगी स्पेशल बेत केलेला आहे. असा मस्त झालेला आहे आपला भोगीचा स्पेशल बेत. अशा पद्धतीने जर वांग्याची भाजी, भाकरी, भोगीची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कमेंटमध्ये नक्की कळवा आपल्या भोगीची भाजी, मिसळीची आणि बाजरीची भाकरीची रेसिपी कशी वाटली सर्वांना. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.